तुम्हाला वाघ आणि जिराफ याची गोष्ट सांगणार आहे. तर एक जंगल असतं. या जंगलाचा राजा एक वाघ असतो आणि त्याचे सेवक असतात घुबड, कोल्हा, चित्ता. ही तिघे तिघं त्याचे सेवक असतात. तर एक दिवस त्या जंगलात येतो एक उंच मानवाला जिराफ. तर मग ते सेवक म्हणतात, "महाराज, याचा शिकार करून टाका." तर मग राजा तर नाही म्हणतो. तो म्हणतो की नाही, आपला पाहुणा आहे म्हणून मी याचा शिकार करणार नाही. तर मग जिराफ म्हणतो, मी खूप मोठे अडचणीत आहे महाराज. म्हणजे तो सांगतो आधी की तो कसा अपने झुंड से दूर झालाय. तर मग तो म्हणतो, महाराज, मी खूप मोठ्या अडचणीत आहे, तर तुम्ही माझी मदत करणार का? तर मग वाघ म्हणतो, त्या जंगलाचा राजा वाघ, की तू आमचा पाहुणा आहे तर काही दिवस या जंगलात राहा तू. तर मग राहतो. तर मग मस्तपैकी पत्ते खातो झाडावरचे. तर मग या तिघांचा प्लॅन असतो त्या जिराफला फसवायचं म्हणून. ते मग दुसऱ्या दिवशी हत्तीबरोबर युद्ध होतं वाघ आणि हत्तीचं, तर जखमी होऊन जातात. आणि मग हे तिघे तिघं म्हणतात, महाराज, तुम्ही जखमी झाले, तुम्हाला अशक्तपणा आलाय, तर तुम्ही स्वतःचा तर स्वतः काही जेवण करू शकत नाही. तर मग ते जिराफकडे जातात. त्यांचा प्लॅन मग ते एक प्लॅन बनवतात आणि म्हणतात की आमच्या महाराजांना फार अशक्तपणा आला आहे, कारण त्यांनी 2 दिवसापासून काहीच खाल्लं नाही आहे. तर मग ते म्हणतात, तुम्ही चल, तू चलतोस का विचारण्यासाठी? तो म्हणतो, हो, चलतो मी. तर मग ते जातात. तर सगळे एक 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 करून म्हणतात. घुबड म्हणतो, मला खाऊन टाका. कोल्हा म्हणतो, मला खाऊन टाका. चित्ता म्हणतो, मला खाऊन टाका. तर मग वाघ म्हणतो की नाही, तुम्ही माझे सेवक आहात आणि तुम्ही माझ्या राज्यातले आहात, तुम्ही तुमचे शिकार कसं करू? तर मग जिराफला वाटतं, हे सगळे म्हणतात तर आपण पण म्हणून टाकू की. मग जिराफ म्हणतो, तुम्ही मला खाऊन टाका महाराज. तर मग तर मग याच्याला कोल्हा म्हणतो, बघा महाराज, हा आपल्या राज्यातला नाही आहे आणि हा तर स्वतःच म्हणतोय, तर करून टाका नाही याचा शिकार. मला आम्हाला माहिती आहे की हा पाहुणा आहे, पण जर का हा म्हणतो आहे तर मग याचा शिकार करून टाका तुम्ही. तर जिराफ आधी जो सांगणार त्याचा, तर मग त्यांना वाटतं की पोटभर जेवण मिळेल. मग जिराफ ज्या जे काही सांगणार तर मग ते मारून शिकार करून जिराफला खाऊन टाकतात. तर या गोष्टीतून हे शिकायला मिळते की कोणाच्याही बोलण्यात येऊ नये, त्याचा नंतर त्याचा परिणाम वाईटच होतो. अशी होती जिराफ आणि वाघ याची गोष्ट.